सो गाइस इधर गाड़ी के पार्ट है। सो ये वॉर्न है भैया। तर मित्रांनो हे तीनशे आहेत आणि हे ढाईसो. खूप भारी आहेत हा। तर एकदम व्हरायटी आहे। आता इथे साठ रुपयाला फुल कॉटन आणि फक्त साठ रुपये, ओनली सिक्स्टी।
खाली साठ है।
अंकल ये कैसा है? हाँ फाइव थाउजेंड पूरा से रुपये। मस्त है ना? मस्त लग रहा है क्या? एक नंबर है। ओके, सिर्फ दो सौ रुपये में है। सो आप कधी आलात तर नक्की घेऊन जा। फक्त पन्नास रुपये आहे।
अरे वो बता ब्लैक वाला।
जॅकेट तर दीडशे आणि दोनशेला आहेत, वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, बघू शकता। कोण सैमसंग का तीन हजार और ये वाला ओप्पो का साढ़े पाँच। ओके, मतलब सैमसंग कितने में लिया?
आठ हजार रुपये में लिए।
सो गाइस बघू शकता आठ हजारामध्ये लॅपटॉप घेतलाय। चालू केला? चल चालू किया आपने?
हाँ चालू है।
चालू है ना? ओके, तर बघू शकता ॲपल का है ना?
ॲपल
तर उसके बाजू का दिखा वो जरा, वो वो वाला।
कर्नाटक से बोल रहा हूँ मैं। सात हजार कभी कभी माल देता है शोरूम से बताता ना,
तर बघू शकता चालू आहे।
पटायला माल।
अंकल ये कैसा है? छे सौ. तर ही सहाशेची आहे। नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा लाडका करण सावंत पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो, ज्याचं नाव आहे safarkokणातली। तर मित्रांनो आज ही खास व्हिडिओ असणार आहे ती म्हणजे शॉपिंग करणार, ज्यांना शॉपिंग आवडते त्यांना आणि ज्यांना कमी पैशामध्ये शॉपिंग करायला आवडते त्यांच्यासाठी। तर आज आपण चाललो आहे मुंबईचा चोर बाजार explore करायला। आज आहे फ्रायडे, तर आता वाजले सकाळचे साडेनऊ झालेत, तर मला सुद्धा खूप लेट झालं आहे। तर आता आपण जातोय चोर बाजार explore करायला। मी सुद्धा पहिल्यांदाच करणार आहे, कारण की मी सुद्धा अजून आलोय नाही चोर बाजारामध्ये। तर आता आपण जाऊया। आता मी आलो आहे सँडहर्स्ट रोड स्टेशनला आणि तिथून मी सरळ बाहेर पडलो आहे, एकच लाईन आहे, सो तिथून बाहेर आलो आहे आणि आता पुढे कसं जायचं ते आपण बघूया। तर चला आणि पूर्ण चोर बाजार explore करताना माझ्यासोबत राहा आणि नक्की इथे येऊन शॉपिंग करा। तर तर गायज बघू शकता मी या गेटने बाहेर आलो आहे सँडहर्स्ट रोडच्या आणि इकडे बाहेर आल्या आल्या सगळ्या टॅक्सी दिसतात। तर आपण आता टॅक्सी बघूया आणि त्याच्यातून डायरेक्ट जाऊया।
शेअरिंगसुद्धा आहे आणि आपल्याला सिंगल सेपरेट करायची असेल ती सुद्धा आहे। सो आपण जाऊया आता, बघूया टॅक्सी करूया चला। तर गाईज फायनली आपण आता टॅक्सीतून उतरलोय आणि मी सुद्धा शेअरिंग टॅक्सी केली because पैशाची बचत। तर आता तिथून आपण थोडं चालत जाऊया आणि मला सुद्धा काही माहीत नाही। सो तो टॅक्सीवाला बोलला की इथे समोरच चोर बाजार आहे, सो आपण जातोय, बघू आता। तर गाईज फायनली आपण चोर बाजारामध्ये एंट्री केलेली आहे। आधी आपण पूर्ण फिरून घेऊया आणि मग त्याची प्राइस वगैरे सगळं विचारूया। सो चला। तर पहिलं सगळं नॉर्मल नॉर्मल दिसतंय, फ्रूट्स वगैरे, आणि पुढे जाऊन बघूया काय काय दिसतंय ते, because इकडे सगळं दिसतंय. आधी फुल explore. तर आता इथे स्टार्टिंगला ना सगळे क्लोथ सेंटर आहे, म्हणजे कपड्याचे आहेत. सो इथे बॅगी वगैरे बघू शकता तुम्ही, जर तुम्हाला हवी असतील तर तुम्ही येऊ शकता.
क्या विचार निकलिए बाहर.
कितना? तर बघू शकता इथे साठ रुपयाला फुल कॉटन आणि फक्त साठ रुपये,
खाली साठ रुपये इधर,
ओनली सिक्स्टी.
खाली साठ है. कौन सा चैनल है?
यूट्यूब चॅनल आहे. तर फक्त साठ रुपये आणि फुल कॉटन. तर
लेके जाओ साठ रुपये में. इधर है, इधर है, इधर है, इधर है.
येऊ शकता तुम्ही. सो गाइस इधर गाड़ी के पार्ट है. सो ये वॉर्न है भैया,
शहबाज क्या?
गाड़ी के पार्ट है ना ये?
हाँ,
सो ये वॉर्न है, इसकी प्राइस क्या है?
साढ़े चार सौ रुपये.
जोडी.
हाँ,
तर ही साडेचारशेला जोडी आहे. त्याच्यानंतर मिरर्स आहेत, लाईट्स आहेत. लाईट्स कसे आहे?
कौन सी?
ये वाले और ये स्क्वेअर वाले, मतलब जोडी आहे सब.
ये पाँच सौ रुपये जोड़ी, वो हजार रुपये जोड़ी.
तर हजार, पाचशे, साडेचारशे सगळ्यात जोडी आहे, काही सिंगल मिळत नाही. त्याच्यानंतर इकडे पुढे हे सगळं लेडीज आहे. कैसी है? डेढ़ सौ का दो. कुर्ती है ना? कुर्ती कैसी है? दो सौ, सौ रुपये. ओके. तर समोर कुर्ती बघू शकता, शंभरला एक आहे. आणि इथे हा दीडशेला दोन आहेत. पॅन्ट्स आहेत त्या पण, बट लेडीज आहेत. सो लेडीजचं सुद्धा आहे. त्याच्यानंतर पुढे आपला सेक्शन. भैया पॅन्ट कैसे है?
चार सौ चार सौ.
चार सौ, चार सौ.
नहीं भाव की राई.
तीन सौ की जोड़ी.
तर बघा चारशेला आहे।
कौन सा है लूंगी ना.
हम्म, अजून पुढे कमी असेल, सो आपण पुढे जाऊया।
पाँच से लेंगे.
सो इकडे जॅकेट्स आहे। कैसे है? दो सौ। तो गाइस देखो इतना ये देखो,
पैसा लगने वाला है। हाँ, आपका भी viral हो जाएगा।
तो देखो वो भैया पहन रहे हैं, ये जैकेट है सिर्फ दो सौ रुपये।
हाँ, सबका ले लो।
मस्त है ना? मस्त लग रहा है क्या? एक नंबर है। ओके, सिर्फ दो सौ रुपये में है। सो आप कधी आलात तर नक्की घेऊन जा। कैसी है प्राइस? प्राइस कैसी है? चार सौ। ये सब चार सौ। ओके, मतलब अ, ये सगळे चारशे रुपये आहेत। जर तुम्ही आलात तर नक्की घ्या। बघू शकता ब्रँड आहे, ब्रँड। सो गाईज आता आपण जाऊया पुढे, बघूया। तर मित्रांनो हे तीनशे आहेत आणि हे ढाईसो। खूप भारी आहेत हा, तर एकदम व्हरायटी आहे, अलग अलग पॅटर्न है। और उधर देख सकते हैं, त्याला तर खूप जास्त पॅटर्न आहे। तीनशे आणि ढाईसो। अंकल ये कैसे है? ये स्वेटर कैसे है?
पाँच सौ का सर।
पाँच सौ का। कौन सा भी पाँच सौ?
हाँ, कोई भी।
ये वाले?
ये भी पाँच सौ।
तर हे सगळे स्वेटर पाचशे रुपये आहेत। त्याच्यानंतर हे सुद्धा घेतले तरी पाचशे रुपये आहेत आणि ते सुद्धा घेतले तरी पाचशे आहेत। आणि कापड खूप भारी आहे आणि पॅटर्न तर भारीच आहेत। तर ते तिथे बघू शकता, एकदम भारी वाटतंय। तो इथे आणि टी शर्ट
ये टी शर्ट दो सौ का।
क्या
दो सौ का।
दो सौ में? और वो पीछे वाले?
वो भी दो सौ का।
ओके, म्हणजे पॅटर्न बघू शकता, सगळे दोनशेला आहे। और हे हे सिर्फ फिफ्टी रुपये आहे। ओ वा, तर हे फक्त पन्नास रुपये आहेत, फुल लेडीज। तर आलात तर नक्की घ्या, फक्त पन्नास रुपये। और ये जॅकेट शंभर रुपये, म्हणजे अं, काय प्रश्नच नाही। इथे गॉगल्स, अंकल कैसे है गॉगल्स?
छः सौ रुपये।
छे छे सौ रुपये। तर इथे ना सगळे शोपीस आहेत, तर बघू शकता।
पानी बोलो भाई, ठंडा पानी।
ये खोपड़ी।
इससे अच्छा ही वो है आपके हाथ में ना।
अंकल ये कैसा है?
ब्रांडेड माल है, ब्रांडेड माल है।
ये ना ये फाइव थाउजेंड।
हाँ फाइव थाउजेंड पूरा सेट, पूरा सेट
ये एक ही इतने ही आएगा, इतने ही आएगा।
बस खोपड़ी
ये अलग है।
वो कन- पूरा सेट बताओ।
नहीं यार पूरा से। अरे नहीं यार, एक बार भी यूज किया नहीं है। नहीं नहीं तुम्हारे को ना आईना चाहिए, नहीं समझे? आईना मेरे पास था साढ़े चार गया।
बघू शकता खोपडी काहीतरी वेगळं। त्याच्यानंतर इथे गाई आहे, इथे सगळं शोपीस आहे आणि हे सगळं वुडनचं आहे।
एक खड़ा मैं करता हूँ, साफ करना पड़ेगा, साफ करेगा तो
सो
ये एकदम खाली कपड़ा वो जो है ना।
तर इथे बॅगी आहेत। अंकल क्या प्राइस है इसका? दो सौ। तर अशा मी घालतो। सो मला इथे यायला होय परत। सभी कौन सा भी दो सौ अंकल? अंकल अरे देखिए कौन सा भी दो सौ है ना? ओके, म्हणजे हे वरचे आहेत ते तीनशे आहेत आणि हे फक्त बॅगी आहेत ना कलरफुल त्या दोनशे आहेत। फक्त पन्नास रुपये आहे
अरे वो बता ब्लैक वाला
जॅकेट।
बता तो सही।
तिकडे सगळं म्हणजे क्लोथ सेंटरच आहे जिथे मी आता आलोय तिथे। त्याच्यानंतर इथे बॅग्स आहेत। आता ह्याच्या सगळ्याची किंमत काढायला आपल्याला पण टाइम नाही। तर इथे वॉच आहेत। अंकल कैसी आहे? तर दीडशे आणि दोनशेला आहेत, वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, बघू शकता तुम्ही। आणि त्याच्यानंतर तिकडे फोन्स वगैरे आहेत। सो आता आपण फोनच्या इकडे जाऊया। आणि आताच इथे एकाने फोन घेतला तर तो बोला याचा कॅमेरा जबरदस्त आहे म्हणून मी फोन घेतलाय, पण त्याची व्हिडिओ मला काढायला भेटली नाही। सो तो एक राहून गेला। तर इथे इकडे रेडिओ आहे, त्याच्यानंतर फोन्स आहेत, त्याच्यानंतर कॅमेरा आहे। अंकल कैसा है फोन सैमसंग का? तीन हजार। और ये वाला ओप्पो का साडेपाच। ओके, मतलब सॅमसंगचा तीन हजार आहे आणि ओप्पोचा साडेपाच हजार आहे। इथे तर गिटार बिटार सिंगर बिंगर बसले।
प्लस है।
और आणि इकडे बॅग्स आहेत। अंकल गिटार कैसी है वो? तीन हजार। तर ते गिटार आहे ना ते तीन हजाराचे। और ये बॅग्स कौन सी भी?
तीन सौ
जरा काय पैसे
मतलब स्टार्टिंग तीनशे पासून आहे ते तीन हजार आहे।
ये कितने का ट्रैवलर बैग क्यों भाई? हाँ लेने का
त्याच्यानंतर इकडे फोन्स आहेत, मला कसं तरीच वाटतंय। त्याच्यानंतर इथे कॅमेरा वगैरे सगळं आहे। इथे बर्तन बिर्तन। ओके, इथे सगळे ट्रिमरच्या वेगवेगळ्या व्हरायटी आहेत। कैसा आहे गोल्डनवाला? फोर हंड्रेड. हे चारशे रुपये आहे। आणि हे वालं हे थ्री फिफ्टी, हे साडेतीनशे आहे। म्हणजे इथे वेगवेगळ्या ट्रिमरच्या व्हरायटी आहेत, मला सुद्धा समजलं नाही। त्याच्यानंतर हे कॉड, कॉड कसं आहे? हे चारशे रुपये आहे।
मेरे को लगा पान बीन कुटना शुरू कर दिया अभी।
इथे सगळे वेगवेगळे। अंकल शर्ट कैसे है? साडेतीन सौ. कौन सा भी? गाईज इथे ना एका काकाने लॅपटॉप घेतलाय, तर आपण त्यांना विचारूया। तर ते मला आता दाखवत आहे। सच में इधर लिया?
हाँ, सच में, कसम से, खुदा कसम।
कितने में लिया?
आठ हजार रुपये में लिया।
सो गाइस बघू शकता आठ हजारामध्ये लॅपटॉप घेतलाय। चालू केला? चाल चालू किया आपने?
हाँ, चालू है।
चालू आहे ना? ओके, तर बघू शकता ॲपल का है ना?
एप्पल का।
तर
कर्नाटक से बोल रहा हूँ मैं, कर्नाटक से आया हूँ।
कर्नाटक से आए हैं इधर ये लेने के लिए।
हाँ, तालुका रायबाग, जिला बेलगाम, मुक्काम पोस्ट कुर्ची।
हाँ,
मेरा नाम है संजू संतराम शिंदे।
ओके। सो बघू शकता तुम्ही लॅपटॉप घेतलाय। Thank you. भाई कैसा है लैपटॉप?
सब अलग अलग प्राइस है,
अलग अलग कंपनी के है।
अलग अलग कंपनी, अलग अलग प्राइस है।
इसकी प्राइस क्या है?
इसका साढ़े सात हजार है, इसका साढ़े आठ हजार है, इसका छः हजार है, नौ हजार।
इसकी? ओके, नऊ हजार, सहा हजार, साढ़े पाँच, छः। और ये चालू भी है। अंकल वो आईफोन दिखाना जरा।
डायरेक्ट यही पता
अंकल वो आईफोन दिखाना जरा।
छह हजार,
छः हजार। उसके बाजू का दिखा वो जरा, वो वो वाला।
सात हजार।
तर बघू शकता चालू आहे। सहा हजार आणि चालू आहे मेन म्हणजे।
अंकल ये कितने का है? तर हे पाचशे रुपयाचा आहे। और ये वाला सब सब सगळे पाचशे रुपये आहेत।
सब पाँच सौ रुपये कोई
कुठचा पण घ्या पाचशे रुपये, जरा जास्तच होत आहे। इथे लेडीज गॉगल कैसे है?
बारह सौ रुपये का डे नाइट
तीन सौ दे देना। चालू है वो
कौन सा भी
सब अलग अलग।
ये वाला
सात सौ रुपये, सेवन हंड्रेड।
सेवन हंड्रेड। ओके, म्हणजे डे नाईट सुद्धा आहेत गॉगल। सातशे, पाचशे, बाराशे आणि कॉर्ड्स वगैरे सगळं आहे। इथे फोन आहे। तर इथे सगळे क्या है इसकी प्राइस? साढ़े कुछ कम नहीं क्या?
तीन सौ बीस
और वो ब्लैक वाली, ये ब्लैक क्या है इसकी प्राइस? साढ़े चार सौ। ये ब्लू वाली
ढाई सौ।
मार्केट ना explore करता करता पूर्ण दिवस निघून जाणार आहे माझा, कारण की खूप मोठा आहे आणि सगळ्या गल्ल्या गल्ल्यांमध्ये ते भरलं आहे, त्याच्यामुळे काय कुठून कुठे सगळीकडे मी फिरतोय आणि खूप मोठा आहे, त्याच्यामुळे एका व्हिडिओत आपलं काय explore होणार नाही, त्याच्यामुळे नेक्स्ट टाइमला पण आपल्याला यावं लागेल। सो आता आपण बाहेर पडतो इथून, अजून थोडासा फिरूया, खूप जास्तच गर्दी झाली। भाई ड्रायर कैसा है वो वाला और वो पीछे का?
चार सौ रुपये का, छः सौ रुपये का,
तर तो सहाशे आणि हा चारशे आहे। आणि ट्रिमर्स
सब अलग अलग है, चार सौ, छः सौ।
गायज इकडे सगळे पाने, गाडीचं जे मटेरियल असतं ते इथे आपल्याला बघायला मिळू शकतं। तर गायज इकडे ना सगळं गाड्यांचं मटेरियल दिसतंय, जसं की हॉर्न, पाने, हे सगळं दिसतंय। वो वाला वो वाला हाँ कितने का है? तरी दोनशे वीसला आहे। इथे ब्युटीचे सुद्धा मिळत आहेत।
अंकल ये कैसा है? छे सौ. तर ही सहाशेची आहे, एकदम पॉवरफुल. आणि इथे सगळे भांडे आहेत, कुकर वगैरे सगळं आहे. आणि हे स्टार्टिंगलाच आहे. त्याच्यानंतर इथे चप्पल्स आहेत, बॅग्स. फायनली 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 जे की चोर बाजार चोर बाजार करत होते ते मी आज explore केलं आहे आणि पूर्ण आपल्याला करायला मिळाले नाही कारण की खूप मोठा आहे, त्याच्यामुळे जेवढं मला जमलं तेवढं मी दाखवलं. आणि जर ह्या व्हिडिओला आपल्याला जास्त कमेंट्स किंवा जास्त व्ह्यूज आले तर आपण नक्की सेकंड पार्टसुद्धा बनवणार आहोत, त्याच्यात मी पूर्ण explore करून दाखवेन. कारण की आज मी सुद्धा लेट आलो, त्याच्यामुळे काही गोष्टी आपल्याला बघायला मिळाल्या नाहीत, पण ज्या गोष्टी मिळाल्या त्या मी दाखवायचा पूर्ण प्रयत्न केला आहे. तर आता आपण चाललोय पुन्हा एकदा स्टेशनला आणि इथून मग आता घरी तर काहीतरी खाऊया, भूक सुद्धा लागले. सो खूप मजा आली, मी काय घेतलं नाही बट आपल्याला व्हिडिओ करायचे होते त्यासाठी मी खास आलो होतो. तर व्हिडिओ आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आपल्या सफरकोकणातली या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. तर आता आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा, बाय बाय.